Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
विट्याच्या नाथाष्टमीला मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात सुरुवात झाली आहे. नाथाष्टमी निमित्त होणाऱ्या ऐतिहासिक फटाका शो पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शोभेच्या दारूचा हा सादरीकरण सोहळा जल्लोषात संपन्न झालाय. विट्यासह परिसरातील हजारो लोकांनी या अनोख्या सोहळ्याचा आनंद घेतलाय.
अरे बाबा होळीकर मस्त सुंदर अति सुंदर मनसूर मल्ला नंबर आहे तुमचा. अति सुंदर अति सुंदर नाथ बाबाच्या नावानं. वा वा सुंदर अति सुंदर वा वा मस्त. अरे वा दोन बचा, वा वा दोन बचा मस्त. अरे अति सुंदर. लांब चला लांब चला, बाजूला बरं का, बाजूला बरं का, बाजूची शक्यता आहे. नाथ बाबाच्या नावाने. वा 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 मनसूर मल्ला, वा वा मनसूर मल्ला, भैरवनाथाच्या नावानं. चला तिन्ही शॉट, तिन्ही शॉट टाका. फसविटा आपण तयारीत राहायचंय. बाबालाल मुल्ला हे बाबालाल फायर सुविधा आपण तयारीत राहायचंय. वारवा वारवा बाहेरीकर बाहेरीकर वारवा
सहा इंची शॉट सहा इंची शॉट आहे ते, सहा इंची शॉट आहे.
बाबालाल फायर सुविधा आपला सनलाईट. बाबालाल फायर सनराईज सनराईज अति सुंदर मस्त छान. आपण लगेच धबधब्याला सुरुवात करायची आहे. बाबालाल फायर विटा. अरे वा वा सुंदर सुंदर. बाबालाल फायर विटा, बाबालाल फायर विटा सुंदर अति सुंदर मस्त छान अति सुंदर छान अति सुंदर बाबालाल फार सुंदर.
अति सुंदर, मस्त, छान. बाबालाल, बाबालाल फायरवर्क्स विटा, छान.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.